Audio Jungle.
नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जालना हादरलं, निष्काळजी पोलीस प्रशासनावर नागरिक संतप्त, टोळक्यांच्या मारहाणीत तरुणाचा बळी. जालना शहरातील कायदा सुव्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. क्षुल्लक कारणावरून टोळक्याने बेदम मारहाण करून एका तरुणाचा बळी घेतला. मात्र वारंवार तक्रारी करूनही पोलिसांनी योग्य ती हस्तक्षेप न केल्याने नागरिकांना संताप व्यक्त होत आहे. नूतन वसाहत परिसरात विकास प्रकाश लोंढे वय वर्ष चोवीस हा तरुण शुक्रवारी रात्री लग्नाहून परतत असताना लहुजी चौकाजवळ संशयित आरोपी नामे सुमित संजय गायकवाड, सोनू संतोष जाधव, चंद्रकांत गंगाधर जाधव, विशाल गायकवाड, वामन अवसरे, सोनू गायकवाड आणि इतर दोन अशा आठ जणांनी त्याच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात लोखंडी रॉड, लाकडी दांडे वापरून मारहाण करण्यात आली, तसेच जातीवाचक शिवीगाळही करण्यात आली. गंभीर जखमी अवस्थेत विकासला छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान शनिवारी पहाटे साडे पाचच्या सुमारास त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. स्थानिकांचा आरोप आहे की आरोपीच्या पूर्वीच्या भांडणाविषयी पोलिसांना पूर्वकल्पना होती, तरीही वेळेवर कारवाई करण्यात आलेली नाही. दरम्यान मयताच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी सांगितले की आरोपीच्या शोधार्थ दोन पथके रवाना करण्यात आली आहेत. मात्र तरुणाचा जीव गेल्यानंतरच पोलिसांनी हालचाली सुरू झाल्याने लोकांमध्ये रोष आहे. नागरिकांनी अशीही मागणी केली आहे की या घटनेत पोलिसांच्या दुर्लक्षाची चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी. या संदर्भात lokaatma news चॅनलच्या प्रतिनिधींनी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
कदीम जालना पोलीस स्टेशनला श्री प्रकाश गंगाधर लोंढे यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचा मुलगा रात्री एक वाजता लग्नावरनं घरी वापस येत असताना नूतन वसाहतमधीलच सुमित जाधव, सोनू जाधव, चंद्रकांत जाधव, विशाल गायकवाड, वामन अवसारे, सोनू गायकवाड आणि अन्य दोन लोकांनी त्यांना गंभीर स्वरूपाची मारहाण केलेली होती. त्यामुळे उपचारार्थ पहिल्यांदा घाटे हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर रेफर केल्यावरनं संभाजीनगर घाटे हॉस्पिटलला त्यांना दाखल करण्यात आलं होतं. सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास विकास यांचा मृत्यू झालेला आहे आणि प्रकाश लोंढे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस स्टेशनला आपण बी एन एस एकशे तीन दोन खून करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून खून करणे सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधात्मक कायदा या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. आरोपी शोधण्यासाठी दोन पथकं आपण रवाना केलेली आहेत. एक स्थानिक गुन्हे शाखेचं आहे आणि एक कदीम जालना पोलीस स्टेशनचं आहे.
मृतदेह सध्या उत्तरीय तपासणीकामी आपण घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर इथं असल्यामुळं तिथेही एक पथक पुढच्या कायदेशीर बाबीं पूर्तता करण्याकरता पाठवण्यात आलेलं आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि आरोपी लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करत आहोत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.